अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या एकसष्ट कर्मचाऱ्यांना तडकाफडकी काढण्यात आलेला आहे. हा निर्णय महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक एम डी मोहिते यांनी घेतलाय. अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या परस्पर महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांनी हा निर्णय अचानकपणे घेतलेला आहे. त्यामुळे आता कर्मचारी नसल्यामुळे महामंडळाचं कामकाज ठप्प होणार असल्याची सुद्धा चर्चा रंगली आहे.
कर्मचाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये लागत असते, असं असून देखीलही जाणीवपूर्वक एम डी मोहितेंनी हे कर्मचारी जे कमी केलेत, हे खरं म्हणजे कुणाच्या बोलण्यावरनं कमी केलेत? मग यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एका बाजूने मराठा समाजाच्या बरोबर आहेत असं दर्शवतात आणि दुसऱ्या बाजूला कर्मचारी कमी करतात. महामंडळामध्ये कर्मचारी कमी केल्यामुळे सगळीकडे मराठा समाजाची लोकांची बोंबाबोंब होणार आहे. व्याज परतावा वेळेवर मिळणार नाही, बँकेमधून कर्ज मिळणार नाही आणि महामंडळ अडचणीत आणण्याचं काम एम डी कुणाच्या बोलण्यावरती करतात हा एक वेगळा प्रश्न निर्माण झालेला आहे.